नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये शांत झोप लागण्यासाठी काही महत्त्वाच्या 10 टिप्स पाहणार आहोत. तर त्या कोणत्या बघूया. 1. 8 तासाच्या झोपेचा सल्ला आणि त्यामागचं सत्य पाहणार आहोत. आपण नेहमी ऐकतो की 8 तासाची झोप आवश्यक आहे. नॅशनल हेल्थ सर्व्हिस आणि अमेरिकेच्या नॅशनल स्लीप फाउंडेशननं सुद्धा वेळोवेळी सांगितलं आहे की 8 तासाची झोप घेत जा. पण हा सल्ला नेमका कुठून आला? जगभरात झोपेवर अनेक संशोधन झाली आहेत. काही रोगांचा अभ्यास केल्यानंतर संशोधकाच्या लक्षात आला आहे की जास्त झोप घेणाऱ्यांमध्ये किंवा कमी झोप घेणाऱ्यांना रोगाचा धोका असतो. पण कमी झोप घेतल्यामुळे आजार होतात की एकूणच तुमची जीवनशैली आरोग्याला पुरत नसते म्हणून हे आजार होतात हे सांगणं कठीण आहे. जे लोक 6 तासांपेक्षा कमी झोप घेतात त्यांना संशोधक शॉर्ट स्लीपर्स म्हणतात, तर 10 तासांपेक्षा जास्त झोप घेणाऱ्यांना लाँग स्लीपर्स असे म्हणतात. पौगंड अवस्थेमध्ये येण्यापूर्वी 11 तासाची झोप आवश्यक आहे असं सांगितलं जातं. लहान बाळ तर 18 तास झोपी जातं. किशोरवयीन मुलामुलींना रात्री 10 तास झोपावं असा सल्ला डॉक्टर देतात. कमी झोपेमुळे आरोग्य धोक्यात येतं काही तुमचं आरोग्य ठीक नसेल तर कमी झोप येते हे नेमकं सांगता येऊ शकणार नाही. या दोन्ही गोष्टी एकमेकांवर अवलंबून आहेत असं डब्लिनच्या ट्रिनिटी कॉलेजच्या मेंदू संशोधन विभागातल्या प्रस्थापिका सेन ओमारा यांनी BBCला सांगितलं. उदाहरण द्यायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो की जे लोक सदृढ नाहीत, ते कमी व्यायाम करतात, त्यांना चांगली झोप लागत नाही. चांगली झोप न लागल्यामुळे ते लवकर थकतात. लवकर थकवा जाणवल्यामुळे ते व्यायाम करू शकत नाहीत आणि व्यायाम न केल्यामुळे ते सदृढ होऊ शकत नाहीत. असं हे चक्र आहे असं सेन ओमारा म्हणतात. क्रॉनिक स्लीप डिप्रेशन किंवा झोपेची नेहमी जाणवणारी कमतरता हा देखील चिंतेचा विषय आहे. रोजच तुमची झोप तासानं किंवा 2 तासाने कमी होत असेल तर त्याला क्रॉनिक स्लीप डिप्रेशन म्हणतात. झोप पुरेशी न झाल्यामुळे आरोग्य धोक्यात येऊ शकतात असं वैज्ञानिक सांगतात. दुसरी गोष्ट, झोप पुरेशी न झाल्यास शरीरात काय बदल होतात?
झोप पुरेशी न झाल्यास तुमचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. जगभरात झोपेवर झालेल्या 153हून अधिक संशोधन तपासून पाहिल्यावर असं लक्षात आलं आहे की झोप पुरेशी न घेतल्यामुळे हृदयरोग, रक्तदाब आणि मधुमेहाचा धोका निर्माण होऊ शकतो. एखादा सदृष्ट व्यक्ती पुरेशी झोप न घेता काही रात्री जागून काढला तर त्या व्यक्तीचं शरीर प्री डायबिटीज अवस्थेमध्ये जाऊ शकतं. म्हणजेच पुरेशी झोप न मिळाल्यामुळे शरीराची रक्तातील ग्लुकोज स्तर नियंत्रण करण्याची जी क्षमता आहे ती कमी होते, असं संशोधक सांगतात. पुरेशी झोप न मिळाल्यामुळे आपली रोगप्रतिकार क्षमता कमी होते आणि लसीकरणाचा प्रभाव कमी होतो. जर समजा तुम्ही 3 रात्री 7 तास किंवा त्यापेक्षा कमी झोप घेतलात तर पुरेशी झोप न घेतल्यामुळे लोकांच्या तुलनेत तुम्हाला सर्दी होण्याचा धोका अधिक असतो. झोप पुरेशी न घेतल्यामुळे वजन वाढू शकतं. त्याचं कारण असं आहे की झोप पुरेशी न झाल्यामुळे शरीरात ग्रेलिन नावाच्या हार्मोन्सचं प्रमाण वाढतं, त्यामुळे तुम्हाला भूक लागते असं वाटत राहतं. तर लेप्टिन नावाच्या हार्मोन्सचं प्रमाण कमी होतं. लेप्टिनमुळं जेवण झाल्यावर समाधान मिळतं. जर या हार्मोन्सचं प्रमाण कमी असेल तर तुम्हाला सारखं खावं वाटेल. झोप आणि मेंदूच्या कार्यात जवळच नातं आहे हे देखील आता सिद्ध झालं आहे. पुरेशी झोप घेणाऱ्या व्यक्तीला म्हातारपणी स्मृतिभ्रंश होण्याचा धोका कमी होतो असं संशोधक म्हणतात. तिसरी गोष्ट, शरीराची झीज झोपेनं कशी भरून निघते? झोपेच्या 3 अवस्था असतात. प्रत्येक अवस्था ही 60 मिनिट ते 100 मिनिटाची असते. झोपेत असताना शरीरात जे बदल होतात त्यावेळी या झोपेच्या अवस्था महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. पहिल्या अवस्थेमध्ये हृदयाची धडधड कमी होते, स्नायू शिथिल होतात, श्वासोच्छ्वासाची गती कमी होते. दुसऱ्या अवस्थेमध्ये झोप थोडी गाढ होते. तुम्हाला थोडंसं जाग असल्यासारखं वाटतं. बऱ्याचदा असं देखील होतं की तुम्ही झोपलेले असता आणि तुम्हाला त्याची जाणीव नसते. दुसऱ्या अवस्थेपेक्षा तिसऱ्या अवस्थेमध्ये झोप अधिक गाढ असते. या अवस्थेमध्ये उठणं हे थोडंसं अवघड होऊन जातं, कारण या अवस्थेमध्ये शरीराची किमान हालचाल होते. दुसरी आणि तिसरी अवस्था स्वप्नविरहित अवस्था असते. काही वेळाच्या गाढ झोपेनंतर पुन्हा दुसऱ्या अवस्थेमध्ये आपण जातो. या अवस्थेला रेम किंवा रॅपिड आय मुवमेंट असं म्हणतात. यावेळी आपल्याला स्वप्न पडतात. रात्रीच्या झोपेच्या शेवटीला रेमचा काळ अधिक होतो. जर झोपेत खंड पडला तर रेम वर परिणाम होतो.
चौथी गोष्ट, शिफ्टमध्ये काम करणारे आजारी पडू शकतात का? दिवसातील वेळोवेळी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम करणारे कर्मचारी घरी आल्यावर चुकीच्या वेळी झोपतात किंवा कमी झोप घेतात. त्यांना मधुमेह किंवा अतिरक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. शिफ्टमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचं नियमित वेळी काम करणाऱ्यांच्या तुलनेत आजारी पडण्याचं प्रमाण अधिक असतं, असं एका पाहणीमध्ये NHSला आढळून आलं होतं. हे लोक शिफ्टमध्ये कष्टाची कामं करतात, त्यांची झोप पुरेशी होत नाही आणि त्यांना वेळोवेळी आजार होऊ शकतात. पाचवी गोष्ट, आपल्यापैकी बऱ्याच जणांची झोप पूर्ण होत नाही. दिवसभरातल्या कोरोना आणि इतर घडामोडींना आढावा. आपल्यापैकी बऱ्याच जणांची झोप पूर्ण होत नाही असं चित्र निर्माण झालं आहे. जर आपण माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या वाचल्या तर आपल्याला वाटेल की आपली झोप पुरेशी होतच नाही. पण खरंच आपण कमी झोपत आहोत का? 15 देशांमध्ये झोपेवर जे संशोधन झाले आहे त्याचा डेटा एकत्रित केला तर असं लक्षात येईल की झोपेची वेळ कमी झाली आहे असं 6 देशांनी म्हटलं आहे. 7 देश म्हणतात झोपेची वेळ वाढली आहे, तर 2 देशाचं म्हणणं आहे की फारसा बदल झालेला नाही. पण जर लोकांना तुम्ही विचारलं की तुमची झोप पुरेशी होत नाही असं तुम्हाला वाटतं का, तर वेगळं चित्र समोर येईल. कित्येक लोक म्हणतात की आम्हाला थकवा जाणवतो. असं का म्हणतात? ब्रिटनमध्ये 2000 जणांना एका संशोधनात सहभागी करून घेण्यात आलं होतं. पुरुषांच्या तुलनेत महिलांच्या झोपेबाबतच्या तक्रार अधिक आहेत असं या सर्वेक्षणात आढळून आलं आहे. मुलं झाल्यानंतर महिलांना पुरेशी झोप मिळत नाही. त्याचबरोबर जर ती महिला नोकरी करत असेल तर तिच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होऊन जाते.